जय श्रीराम मित्रांनो, मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा आज सोहळ्याचा सहावा दिवस. सहाव्या दिवसाची आजची संध्याकाळची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण सुवर्णाताई जमदाडे यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. आज सकाळची पंगत कानिफनाथ वस्ती, गोठा वस्ती यांची होणार आहेत. कानिफनाथ वस्ती आणि गोठा वस्तीवरील जे ग्रामस्थ आहे या ठिकाणी त्या सर्वांची आता लगबग सुरू आहे. या ठिकाणी सकाळच्या पंगत व्यवस्थे पंगत व्यवस्थेच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. थोड्याच वेळात ज्यावेळेस राम विजय ग्रंथ पारायण अध्याय सांगता होईल त्यावेळेस त्यानंतर या ठिकाणी भाविकांना अन्नदान करण्यात येणार आहे. सकाळपासून हे ग्रामस्थ या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कामं आपली सेवा स्वतः देत असताना खरं तर हे सर्व ग्रामस्थ आपल्याला दिसत आहेत. घरच्यांनी जर कधी कांदा कापायला सांगला सांगितला तर ते कधीच कांदा कापणार नाही, पण या ठिकाणी येऊन हाताला जे काम मिळेल ते काम कोणत्या प्रतीचं आहे त्याचा विचार न करता हे सर्वजण आपली जी भक्ती आहे प्रभू श्रीरामांच्या प्रती ही व्यक्त करत असतात. असे आमचे ग्रामस्थ. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारे माणसं. आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. हा व्हिडिओ माझ्या गावातील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त गावाच्या बाहेर आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आपलं आपली सेवा देत आहेत, त्या सर्वांना गावाकडची ओढ लागावी, श्रीराम जन्मोत्सवाचं निमंत्रण त्या सर्वांसाठी मानाचं आहे. मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. धन्यवाद. झुंग हे झुंग हे असं झुंग ढुंग.